भालगावमधील सर्व दिव्यांग बांधवांना कळवण्यात येते की अ, जो शासनाचा आपला पाच टक्के निधी ग्रामपंचायतमार्फत दिला जातो, त्याबद्दल सविस्तर मॅसेज वीस दिवसापूर्वी सर्व ग्रुपवर, फेसबुकवर सोडला होता आणि दिव्यांग बांधवांचे खाते नंबर मागितले होते, परंतु आजपर्यंत फक्त आठ जणांचे खाते नंबर आलेले आहेत. तेव्हा सर्व दिव्यांग बांधवांनी आपापले खाते नंबर त्वरित दोन दिवसात ग्रामपंचायत कार्यालय भालगाव यांच्याकडे जमा करावी, अन्यथा ज्याचे खाते नंबर येणार नाहीत त्यांना निधी वाटप केला जाणार नाही, याची दक्षता घ्यावी सर्वांनी. दिव्यांग बांधवांना नमस्कार.